फिरव संदेश, फिरव.
हा इथे
माझं नाव घे पहिलं, मी मोठा माणूस आहे. माझं नाव घे, सूरज वेदरे.
हा, हा.
संदेश,
घरी बिन दाखव.
फिरव आता. नीट दाखव इकडं.
साहिल,
इथं दाखव रे.
संदेश वरतीकडे बघ.
आम्हाला काय मेला
दाजी
टूर बनणार आहे.
मेला पोरी बी बघितलं म्हणजे काय गाणे आहेत.
व्हायस हा कर रे, काढून टाक.
अरे आता आणि
हे आहेत आतड्या,
हे विना पटवटे बांधायचे कोणती
चार दिवसापूर्वीच्या कुजवलेल्या आतड्या. आणि त्या आतड्यांच्या साहाय्याने आमचे दीपेशजी धावडे आहेत,
मंगुला एक बांधायची आहे, मंगुला एक बांधायची आहे.
जय चेहरा चेहरा दाखव.
तोंड लपवत आहेत, ते कुर्ल्या पकडणार आहेत.
मंगू इकडे दाखव.
बघूया त्यांची टेक्निक कामाला येते का थोड्याच वेळात.
हा हा हम्म.
त्याच्यामध्ये ही गांडूळ असतात, रेग्युलर टेक्निक.
हम्म.
ती गांडूळ आपण बांधतो.
ए ए ए गांडूला पकड इकडे. गांडूल बांधतो. चोबा.
हा चोबा आहे, भले त्याला कुर्ल्या पकडता येत नाही,
येत नाही.
येतात घरी बांधणार ना तिथे.
येतात त्याला त्याला कुर्ल्या पकडता येतात, पण आज त्याला पिशवीचं काम देणार होते, पण नाही देणार, नाही
वाट बघा.
माझी घरी पकडतोय, सांग ना, माझी घरी बांधतोय.
देणार. पण बघा कशी घरी बांधतोय तो, एकदम जबरदस्त टेक्निक आहे त्याची.
ते काठी पड खाली. हात धुतलास काय तुझे?
त्याच्याबरोबर हे आमचे पाका, हे पाका बघा.
पाका.
एकदा दाखव बॅटरी.
भाज्या मा काढू संपलंय.
सेटअप बनवतोय तो आपला गा
हा
कसला सेटअप?
खे खे खेकडा पकडण्याचं, आणि अशा तऱ्हेने हा सेटअप रेडी झालेला आहे
बरोबर,
आहे संदेश,
आपला
नाही झालंय अजून, यांचे दोघांचे बाकी आहेत.
संदेश ये आता पकड.
पकडण्याचा. आणि हा सेटअप आहे विदेशासाठी खास.
आणि हे आहेत योगेशजी बडबे, दाजी उर्फ दाजी, या टेक्निक मधले एक्सपर्ट माणूस.
हा.
मोरक्या
हे बघा कसं ते विणतायत बघा. आता बाकीच्या बाकीच्यांनी विणलेलं आणि यांच्या विणण्यामध्ये जमीन आसमानाचा फरक.
काय म्हणताय? अजून अजून काय अजून काय मला सांग.
आणि हा आपला विदे आपला मागेश काहीच नाही काम करणार.
तुझी
आम्ही खेकडे पकडण्यासाठी जात आहोत. कुठे?
कुर्ल्यांचा किंग.
कुर्ल्यांचा किंग
आणि हा जिंक
विदेश, हा मगेश आणि हँड
आणि हँड ग्लोव्ह हँड ग्लोव्ह
अरे मगेच काय
मग कोण?
हँड ग्लोव्ह घालून पकडतो.
मंगू म्हण ना.
मेला.
हा मंगू
हे शुद्ध मग
माणूस हरवला आहे आणि आणि त्याची आहे आणि तो आता आलेला आहे. लाईट दिसते आपल्याला आहे. आणि बघा,
अरे दोन मिनिटात भेटला पण.
खूप टायमाने भेटला.
पहिला होता का?
एक तास आम्ही इथे थांबलो होतो त्याला. आजीने आता पहिली कुकडी कुर्ली पकडलेली आहे आणि मोठी खापार आहे बघा. हा
पण दाजी.
आणि वेल्डन दाजी, वेल्डन. आणि दाजीची दुसरी कुर्ली आहे, दुसरा लागलेला. ओहा कुर्ला दाजीचा दुसऱ्या कुर्ला. इकडे बघ दाजी, दाखव, दाजी दाखव. नको नको, इथे इथे दाखव. ओहो कडक कडक कडक.
हम्म.
खापार आहे खापार.
मजबूत आहे पण.
सोडलं ना का?
हम्म.
सोडणार आहे तो.
हम्म. हम्म.
उशीर उशीर. ऍक्च्युअली दाजीन दुसरी कुर्ली पकडलेली आहे नाही, खेकडा आहे, खापार आहे. दाजी दाजी इकडे दाखव दाखव ह्याचे. खाली खाली कडे दाखव ना.
मागे माग्यान पकडले मागे.
ना मागे ना, थांब, दाखव दाखव ना व्यवस्थित.
खाली झालं बरोबर.
हा हा, नवीन नवीन दादी का कमाल देखो, ये दूसरा है बड़ा वाला. ये क्या पीला पीला है ये. इतना बड़ा कुर्ला है, देखो ये देखो, ये दीपिका दीपिका का रिकॉर्ड टूट गया अभी इस साल. जो बहुत बड़ा था ये मार रहा था. ये दूसरा क्या मार्केट
घरी कुठे माझी घरी?
केवढा
भूक लागली असेल तुला.
मला पण लागले.
मोठा दे.
वता वता पाणी देतं, वरती येतील अजून.
हे पाणी पियाला, हे वाचायला नाही
नाही, ही खतरनाक आहे, ही खतरनाक आहे.
काय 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 एवढी हे बघ, ही हिला काढ, हिला काढ.
ही एक मोठी.
ही आम्ही पकडलेली आहे.
गप मी आई ये बघ, ये बघ, माहिती असेल तुला ही.
नाही नाही, त्यांची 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 सर्व मेला ये.
जात होती. हे बघ, ही बघ केवढी आहे ती.
ना आमच्याकडे
नाही नाही
नाही, ती मग
आमच्याकडे आमच्याकडे
ए दाजी, आपल्यापेक्षा आपल्यापेक्षा एक मोठे आहे यांच्या, ते बघ ती वाली.
ती बघा, मोठ्या टँकीमध्ये खाली कुर्ले.
एक मग तू सगळ्यात ती मोठी आहे
कुठली ही? ही?
हा
ती मग.
ते हट.
या या.
बघ, काढ.
नाही, बघ तरी काढ तिला वरती.
काढ ना.
नाही नाही
अरे, मो- मोठ्या
हे दाजी,
तो
टँकीमध्ये खाली कुर्ले आमची.
हे बघ ना, बघ बघ.
अरे हे ह्याच्यापेक्षा ती मोठी आहे.
काय काढ.
ते म्हणजे खाली.
आमची मोठ्या टँकीमध्ये खाली कुर्ली.
काय काय बघ गेला आली.
पकड पकड.
ओ पटाक टाक टाक.